नमस्कार शेतकरी मित्रांनो, कष्टाची शेती चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक असणार आहे की ऊस पिकामध्ये तणनाशक मारूनही आपल्याला रिझल्ट का भेटत नाही किंवा गवत का जळत नाही, तर त्याची कारणे आणि आपण त्याची उत्तरे कसे शोधायची हे सांगणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण अशी पंचसूत्री सांगणार आहोत तुम्हाला की जेणेकरून आपण तणनाशक फवारणी केल्यानंतर कमी औषधामध्ये एकदम टॉपचा रिझल्ट आणि सर्व प्रकारचा तण नाही होऊन ऊसाला कुठल्याही प्रकारचा झटका बसणार नाही. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, ऊस पिकामध्ये तण कोणत्या कोणत्या प्रकारचे असते, तर गाजर गवत झालं, शिपरूट झालं, हरळ झालं, लवाळा झालं, तर ही काही गवत असते. तर हे गवत आपलं काय होतं, ज्यावेळेस आपण तणनाशक मारतो तर चुकीच्या पद्धतीने मारणे, चुकीचं प्रमाण घेऊन चुकीच्या वेळी अशा मारल्यामुळे आपल्याला तणनाशकांचा रिझल्ट भेटत नाही. तर आपल्याला कमी प्रमाणामध्ये आणि योग्य असा रिझल्ट भेटण्यासाठी काय केले पाहिजे, तर ऊस पिकामध्ये ज्यावेळेस आपण लागण करतो तर त्यानंतर आपण तणनाशक साधारणतः एक महिनाभराच्या आतमध्ये मारलं पाहिजे. आता तुम्ही या ठिकाणी इथं बघू शकता, आपण तणनाशक फवारणी केलेली आहे आणि आपलं गवत जवळजवळ 100% या ठिकाणी जळालेलं आहे. तर हेच गवत आपलं का जळालं, तर त्याची कारणे काय आहेत, तर सर्वप्रथम आपण तणनाशक फवारणी करण्याच्या अगोदर ऊसाला पाणी देऊन घेतलं. तुम्ही इथं ओल बघू शकता, गवत जळलेलं आहे आणि ओल किती आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर <clears throat> तणनाशक फवारणी करण्याच्या अगोदर पिकाला आदल्या दिवशी पाणी देऊन घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी करायची आहे. आता फवारणी करताना आपण औषध कुठल्याही कंपनीचं घ्या, कुठलंही घ्या, तुम्ही मेट्री घेऊ शकता, मेट्रीब्युझिन घेऊ शकता, 2,4-D हे दोन्ही कॉम्बिनेशन घेऊ शकता किंवा तर तुम्ही या ठिकाणी टिंजर वापरू शकता, त्यामध्ये मेट्री घेऊ शकता किंवा वेगवेगळे कॉम्बिनेशन घेऊ शकता. आता या ठिकाणी आपण 2,4-D आणि मेट्री घेतलेला आहे, तर आपल्याला रिझल्ट टॉप का भेटला, तर आपण आदल्या दिवशी पाणी दिलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच फवारणी केली आणि ओल सापडली. दुसरी ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय आहे, तर तणनाशक फवारणी करताना आपण 9 वाजायच्या आतमध्ये फवारणी केलेली आहे, म्हणजे सकाळी 9च्या आतमध्ये आपण फवारणी केली. याचा फायदा आपल्याला असा झाला, जमिनीत ओल होती आणि गवतावरती थोडंसं दैवर होतं आणि वरून फवारणी केल्यानंतर आपलं जे औषध आहे ते पिकाला शोषण्यासाठी कमीत कमी 2 ते 2.5 तास भेटलेले आहे आणि औषध जे आहे ते पूर्णपणे गवतानी शोषल्यामुळं आपल्याला या ठिकाणी रिझल्ट चांगला मिळालेला आहे. त्याच पद्धतीने आपण जी फवारणी करतो तर कंपनी आपल्याला काय सजेस्ट करते की फ्लॅट जेट नोझलनी फवारणी केली पाहिजे. तर आता ज्यावेळेस आपण आपल्या पिकामध्ये फवारणी केली फ्लॅट जेट नोझलनी तर आपल्याला त्याचा अनुभव चांगला नाही आला, कारण त्याचं काय होतं, जास्त बारीक ड्रॉपलेट्स होते आणि उन्हामुळं त्याचं बाष्पीभवन लवकर होतं. तर मग आपण फवारणी करताना काय वापरलं, तर आपण STP pump engine जे जोडलेलं आहे तर त्यांनी फवारणी केली आणि आपण एक काळजी घेतली की आपल्या शेतामध्ये 200 लिटर पाणी हमखास या ठिकाणी पडलं पाहिजे. म्हणजे एकरी 200 लिटर पाणी आपल्याला घेऊन तणनाशक फवारणी करायची आहे, जेणेकरून औषधाने पूर्ण गवत पूर्ण असं ओलं होणार आहे आणि त्याला जास्त टाईम भेटणार आहे औषध ॲब्झॉर्ब करण्यासाठी. तर त्यावेळी आपला रिझल्ट चांगला होईल. त्याच पद्धतीने आपण जे पाणी फवारणीसाठी वापरणार आहोत तर ते खारं पाणी नसलं पाहिजे, म्हणजे त्याचा pH 6 ते 7 असला पाहिजे. आणि जे पाणी वापरणार आहोत तर ते आपण गढूळ पाणी घ्यायचं नाही. गढूळ पाणी जर तुम्ही घेतलं तर तुमचा रिझल्ट या ठिकाणी 50% त्याचा इफेक्ट होतो. तर त्याच्यामुळे आपण पाणी एकदम स्वच्छ घ्यायचं आहे, pH 7पर्यंत असलेलं घ्यायचं आहे. फवारणी साधारण सकाळी 8च्या 9च्या आत किंवा मग संध्याकाळी 5 नंतर करायची आहे, जेणेकरून आपल्याला जास्त वेळ त्या पाण्याला भेटेल की ॲब्झॉर्ब होण्यासाठी पिकाला जास्त वेळ भेटेल. त्याच पद्धतीने स्टिकर ॲड केल्यानंतर आपल्याला ते औषध चांगल्या पद्धतीने स्प्रेड होऊन चांगला रिझल्ट भेटू शकतो. आणि आपण जर टायमिंगवरती आणि ह्या सगळे काळजी घेऊन जर फवारणी केली तर तुम्ही बघू शकता मेट्रीब्युझिन फवारून सुद्धा आपला लवाळा या ठिकाणी 70% आता जळालेला आहे आणि त्याचा आज पूर्ण जळायचं काम चालू आहे. तर वेळेत फवारणी आणि ही पंचसूत्री जर आपण वापरली तर जवळजवळ 99% गवत आपलं जळल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला चांगला रिझल्ट भेटेल. आणि ऊसालाही कुठल्याही प्रकारचा फटका बसत नाही, ओल भरपूर असल्यामुळे आणि प्रमाणात औषध घेतल्यामुळे. तर शेतकरी मित्रांनो, ही सर्व पंचसूत्री फॉलो करा आणि तुम्हाला रिझल्ट 100% भेटेल. तुम्ही तुमच्या ऊस पिकामध्ये कुठले तणनाशक फवारणी करता ते कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही शंका असल्यास कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.